3 महीने का काम सिर्फ 3 दिनों में. सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ 250 रुपए तक. जय agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर 8, छापरू नगर, नागपुर. कॉल करें 9527251483 पर.
चिमूर तालुक्यातील खडसंगी कृषी व तलाठी मंडळ कार्यालय अंतर्गत येत असलेल्या केसलबोडी जाणाऱ्या मार्गावर रेंगाबोडी टोला येथील शेतकरी अभिमान उद्धव राऊत यांची 4 एकर शेती असून शेतात सोयाबीन व धान पीक लावलेले आहेत. सोयाबीन पीक तर आधीच पूर्णतः गेले, मात्र आता हातात येणारे धान पिकांचे सुद्धा परतीच्या अतिवृष्टी पावसामुळे धान पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे बळीराजाच्या तोंडात येणारा घासही निसर्गराजाने हिरावला आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलेला असून जगावे की मरावे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा टाकला आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी यावर्षी नगदी पीक म्हणून सोयाबीन पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. मात्र निसर्गाने साथ न दिल्यामुळे शेतकऱ्यांना वेळोवेळी दगा मिळाला आहे. खरीप हंगामाची शेती करण्यासाठी शेतकऱ्यांनी जिकडून मिळेल तिकडून कर्ज काढून कर्जबाजारी होऊन शेती केली जात आहे. मात्र निसर्गाच्या अवकाळीने दगा दिल्याने शेतकऱ्यांचे शेत पिकांचे मोठे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे पुन्हा एकदा सोयाबीन पिकानंतर शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला असल्याने आता शेवटच्या व अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे धान 3 एकरामधील बांधातील पूर्णतः भुईसपाट झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तत्काळ पंचनामा करून आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी अभिमान उद्धव राऊत या शेतकऱ्याने केली आहे.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस. हमारे यहाँ coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans सब कुछ एक ही छत के नीचे. कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक. हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर.